नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, राज ठाकरेंचा नाशिक दौरा राज ठाकरेंनी अचानक रद्द केला, जो की ठरलेला होता, आणि उद्धव ठाकरे यांना चहा पाण्यासाठी बोलावलेला आहे. मित्रांनो, त्यांच्यामध्ये 2 तास चर्चा झाली सुद्धा कळत आहे आणि या चर्चेमध्ये नेमकं काय घडलं आहे, युतीवर काय नेमकं भाष्य झालेलं आहे, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधील युती व्हावी किंवा यांच्या युतीच्या चर्चा सध्या जोरदार चालू आहेत आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर नक्कीच महापालिकेमध्ये एक वेगळाच झेंडा आपल्याला पाहायला मिळणार आहे, अशा प्रकारे सुद्धा लोकांकडून सांगितलं जात आहे. आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा दोन्ही ठाकरे, दोन्ही भाऊ जे एका घरात वाढले, जे एका कुटुंबामध्ये वाढले, माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जे काही त्यांना पोषण दिलं, जे काही त्यांना शिकवण दिली, जे काही त्यांना संस्कार दिले, ते एकच आहेत. आणि जर हे दोघे जर एकत्र आले तर नक्कीच वेगळं काहीतरी घडणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुका सुद्धा येणार आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर हे एकत्र झाले तर एकनाथ शिंदेची अवस्था सुद्धा बेकार होणार असल्याचं बोललं जाते. आणि याचं कारण म्हणजे दोन्ही ठाकरेंचे जे पॉवर आहे, दोन्ही ठाकरे कशा प्रकारे मुंबईमध्ये काम करू शकतात आणि आता जर ही युती होणार आहे का विलनीकरण होणार आहे हे फार महत्वाचं आहे, कारण युती आणि विलनीकरणामध्ये बराच फरक आहे. मनसे शिवसेनेमध्ये विलनीकरण सुद्धा होऊ शकतं आणि याबाबतच आता चर्चा झाल्याचं समजत आहे. तर त्याचं काय समजत आहे, तर मनसेचा जो पक्ष आहे तो पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये विलीन करून मनसेचे म्हणजे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेनेचे अध्यक्ष उद्धव ठाकरे हे एक होतील आणि यामध्येच या सगळ्या गोष्टीमधूनच मग ह्या सगळ्या गोष्टी पुढे येऊन या स्थानिक स्वराज्य संस्थान हे एकत्र लढतील आणि जे काही त्यांचा पक्ष विखुरलेला आहे, उद्धव ठाकरेंच्या पक्षाची हालत काय झालेली आहे माहिती आपल्याला, कशा प्रकारे उद्धव ठाकरेंचे आमदार खासदार हे काय सगळं सोडून गेलेले आहेत, परंतु राज ठाकरे यांनी आता हे जर मनावर घेतलं तर हे सगळं परत मिळू शकतं. जर राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या सोबत गेले आणि या दोघांचा पक्ष जर एक झाला तर नक्कीच याच्यामध्ये तोडगा निघू शकतो. कारण राज ठाकरेंची पॉवर आपल्याला माहिती आहे. राज ठाकरे जरी त्यांच्याकडे एक बेस पक्ष नसला, त्यांच्याकडे जर एक बेस पॉवर नसली तरी सुद्धा राज ठाकरेंचे शब्द हे अमूल्य आहेत आणि त्याच्यामुळे raj thakre जर उद्धव ठाकरे सोबत गेले तर नक्कीच उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सुद्धा एक मोठी भरारी मिळू शकते. कारण महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत की उद्धव ठाकरेंचं जरी एवढा पळता काळ आलेला असला तरी सुद्धा त्यांचे अगदी 20 आमदार निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे राज ठाकरेंचा जो काही पाया आहे, राज ठाकरेंनी जे काही निर्माण केलेले महाराष्ट्रामध्ये स्वतःचं क्रेडिट आणि त्या स्वतःच्या क्रेडिटनुसार जर घेऊन गेले तर राज ठाकरेंची मुंबईचे काय वर्चस्व आहे, राज ठाकरेंचे मुंबईची काय इमेज आहे, त्या इमेजनुसार उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे जर एकत्र झाले किंवा राज ठाकरेंचं जी काही चर्चा झाली आपण बोलत आहोत, चहा पाण्यावर चर्चा झालेली आहे की एकत्र येण्याची चर्चा झाली आणि संजय राऊतांनी सुद्धा एक वक्तव्य केलेलं आहे की पडद्यामागे काही गोष्टी घडतात आणि त्या पडद्यामागे काही गोष्टी कथा लिहिल्या जातात आणि त्या कथा मांडण्याचं काम हे त्यानंतर होत असतं. त्यानंतर जे म्हणजे ते कथा ज्यावेळेस आपण लिहितो त्या कथा हे पडद्यावर मांडल्या जातात आणि पडद्यावर जेव्हा मांडतो तेव्हा बाकीच्या लोकांना म्हणजे आपल्या सामान्य जनतेला हे कळत असतं. या म्हणजे यावरून स्पष्ट होते की पडद्यामागे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती हे ठरलेली दिसत आहे आणि यामुळे आता शिंदे गटाला मोठा दणका बसणार आहे. शिवसेना असं शिंदे गटाच्या पक्षाचं नाव आहे, परंतु शिवसेनेला खरा मोठा धक्का बसणार आहे. कारण आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले अशा प्रश्नावर सुद्धा एकनाथ शिंदे कसे बावचळून गेले होते की तुम्ही काहीतरी कामाचे प्रश्न विचारा, अशा प्रकारचं रिपोर्टरला एकनाथ शिंदे यांनी सुनावलेलं होतं. याचं कारण म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा प्रश्न त्यांनी केला होता की आता ही एकत्र येणार आहेत, मग तुमचं याच्यावर म्हणणं काय आहे? तर एकनाथ शिंदे अगदी चिडले होते. म्हणजे याच्यावरून समजतं की एकनाथ शिंदेना सुद्धा याचा किती आता चटका बसू शकतो जर हे असं झालं तर. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येतील का, की मनसे शिवसेनेमध्ये विलीन होईल का आणि या दोघांनी एकत्र यावं का? तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.